नमस्कार मंडळी, आजची ही रेसिपी अशी आहे जी प्रत्येक घरात बनवली जाते, फक्त नावं वेगळे वेगळे आहेत बरं का. मसाले भात, दाणे भात किंवा आलू भात, कुठलाही भात म्हणा, पण उत्तम चवीचा आणि हेल्दीसुद्धा. हे आहे सगळ्या आयांचं फेवरेट मसाले भात. हिवाळा आला आहे त्यामुळे गाजर, मटर, कोबी अगदी फ्रेश मिळत आहे. चला मग रेसिपी बघूया. सगळ्यात आधी फोडणीसाठी मी इथे घेतला आहे कांदा, त्यासोबत एक मिरचा, त्यासोबत जिरं, मिरे आणि कलमी आणि तेजपान. भाज्यांमध्ये मी इथे कोबी घेतला आहे, गाजर घेतला आहे, मटर घेतले आणि बटाटेसुद्धा. तुम्ही आवडीप्रमाणे तुमच्या भाज्या घेऊ शकता. आता कुकरमध्ये तेल घालूया. तेल तापलं की त्यामध्ये जिरं आणि आपले खडे मसाले घालून त्यामध्ये कांदा घालूया. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातली एक मोठा चमचा भरून. छान असं ते परतलं गेलं की त्यामध्ये आपले मसाले घालूया. मसाले तुम्ही बघू शकता जे प्रत्येक घरी आहे तेच घेतलेले मी. तिखट, मीठ, हळद, गरम मसाला आणि घरचा बनवलेला काळा मसाला. मी बाहेरचा कुठलाही मसाला वापरत नाही. सगळे मसाले छान परतून झाले की त्यामध्ये आपल्या भाज्या घालूया. भाज्या हे मी 2 ते 3 मिनटं तेलामध्ये छान अशा शिजवून घेतल्या आहेत. भाज्या थोड्या शिजल्या की यामध्ये आता 2 वाटी स्वच्छ धुवून भिजवलेले तांदूळ घेतले. मी इथे तांदूळ 5 मिनटं भिजवून घेतले आणि आपले साधे तांदूळ घेतले. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरला तरी चालेल, फक्त जुना वापरा. आता यामध्ये 3 वाटी इतकं गरम पाणी घाला, त्यासोबत थोडी कोथिंबीर. छानपैकी याला एक उकळी फुटू द्या. हे व्यवस्थित असं ढवळून घ्या आणि आता खूप छान उकळी फुटली की आपण आपल्या कुकरचं झाकण लावून घेऊया. उकळी फुटल्यानंतरच झाकण लावा. असं केल्याने भात मोकळा होतो, नाहीतर आसट होतो. चला मग 2 शिट्टी काढून घ्या आणि कुकरची गॅस बंद करून कुकर पूर्ण थंड होऊ द्या. वाफ निघाली की तुम्ही बघू शकता भात रेडी झालेला आहे. आता अलगद आपण याला झाऱ्याने किंवा चमच्याने असा खालीवर करून घेऊया. छान कोथिंबीर घाला आणि अगदी 10 मिनिटात झटपट भात तयार. कढीसोबत द्या किंवा असासुद्धा खा. मुलं आवडीने खातात आणि मोठेसुद्धा. चला मग चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीज बघत राहा. Thank you.